MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
धावडवाडी मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक. MS Marathi news network Jat मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 22 आज धावडवाडी, तालुका जत येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यापुढे आमदार पडळकर यांना नाहक टार्गेट केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा इशारा देण्यात आला. प्रस्थापितांचा दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची व न्यायाची भूमिका घेणारे आमदार पडळकर यांना हा दुग्धाभिषेक करून त्यांना पाठवण्यात आला. त्यावेळी आमदार जयंत पाटील यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करताना जतमध्ये आमदार पडळकर यांनी जाहीर टीका केली होती. त्यानंतर राज्यात संताप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातून अनेक ठिकाणी आमदार पडळकर यांच्या विरोधात आंदोलन होत आहे. त्या आंदोलनाला दुग्धाभिषेक उत्तर देत समर्थकांनी आमदार पडळकर यांच्या नावाची जय घोषणा केले. यावेळी गोपीचंद पडळकर साहेबाचे कट्टर समर्थक तसेच जत तालुक्याचे उपाध्यक्ष गणेश खांडेकर, नागेश ऐवळे, समाधान ऐवळे, प्रतापूर गावचे लोकनियुक्त सरपंच आप्पासो खांडेकर, माजी उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, भाजप सांगली जिल्हा चिटणीस सुभाष खांडेकर, माजी सरपंच माणिक वाघमोडे, गुळवंची गावचे युवा नेते राजू येडगे, जांभळवाडी गावचे युवा नेते तानाजी दाईगडे, तुकाराम घुटुकडे, संजय खटके, श्रीकांत खांडेकर, राजाराम यमगर, प्रकाश खांडेकर, राहुल कोपनूर, मायाप्पा खांडेकर, प्रशांत कांबळे व आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो. अरे एकच छंद, एकच छंद. धिक्कार असो, धिक्कार असो.
जयंत पाटलाचा धिक्कार असो.
अरे एकच छंद, एकच छंद.
गोपीचंद. गोपीचंद.
गेले 2 दिवस झालं या राज्यामध्ये या राज्याचा नेतृत्व सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला काही जातीवादी अवलादी त्या ठिकाणी जोडं मारणे किंवा वेगवेगळे प्रकार या ठिकाणी करत आहेत. त्याचाच या ठिकाणी निषेध म्हणून गेले 2 दिवस झालं राज्यभरामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात येत आहे. तसंच आज या ठिकाणी जत तालुक्यातील धावडवाडी असेल, परतापूर असेल, या भागातली सर्वच गावातली लोक या ठिकाणी जमून त्या आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक या ठिकाणी करण्यात आला.
खरं पाहायला गेलं तर आपण बघतोय, एक गरिबा घरचं पोरगं, जत तालुक्याची जनता त्यांना आमदार म्हणून डोक्यावर घेते आणि ते सुद्धा जत तालुक्याच्या लोकांना डोक्यावर घेऊन तितक्याच ताकदीने जत तालुक्यामध्ये काम करत आहेत. ते काम करत असताना राज्यामधील काही 40-50 वर्ष ठाण बांधून बसलेल्या अवलादींना ते पटेना झालंय. म्हणून कुठं तर त्यांच्या बोलण्याचा विपर्यास करायचा, त्यांच्यावर चुकीचा आरोप लावायचं, एक कर्मचाऱ्याच्या मृत्यूला कारणीभूत धरायचं आणि चुकीचा आरोप करून त्यांना कसं या समाजात बदनाम करता येईल हे करण्याचं पाप या राज्यातली काय अवलाद या ठिकाणी करत आहे. आज बघायला गेलं तर हाच मुद्दा धरून आज सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे सर्व खासदार, सर्व आमदार सगळ्यांनी आज या ठिकाणी या गोष्टीचं भांडवल करून सांगलीमध्ये येऊन मोर्चा काढण्याचं काम केलेलं आहे. मग याच ठिकाणी एक आता सर्वसामान्य जनतेला कळायला गेलेलं आहे, अरे गेल्या 10-15 वर्षामध्ये मीडियामध्ये बाईट देत असताना समोर तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारत होते की गोपीचंद पडळकर असे असे शरद पवार यांच्या वक्तव्यावर बोललेलं आहे, तुमचं मत काय? त्यावेळेला हीच अवलाद म्हणत होती, कोण गोपीचंद, आम्ही गोपीचंदला ओळखत नाही. आणि हीच अवलाद आज सांगली जिल्ह्यामध्ये आज येऊन त्यांच्या विरोधात निषेध करायला या ठिकाणीच आपल्याला आम्हाला समजते त्यांचा किती मोठी ताकद निर्माण झाली या राज्यामध्ये. अरे बांडगुळानो, आज तुम्ही या जावा म्हणून गोपीचंद पडळकर साहेबांना कुठलाही फरक पडणार नाही, कारण तुमच्या मागं काय अवलादी आहेत, कोण साखर सम्राट आहे, तुमची ताकद आहे आर्थिक मोठी, पण याच गोपीचंद पडळकर साहेबांच्या समाग हे पाठीमाग उभा आहे सर्वसामान्य जनता आहे, त्यामुळे त्यांना कुठेही काही फरक पडणार नाही. आजपासून आणखीन जास्त त्यांची या ठिकाणी राज्यामध्ये ताकद वाढली जाणार आहे. मी या आज आलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये येणार आहेत यांचा मी या ठिकाणी निषेध करतो, कारण एक सर्वसामान्य घरातलं पोरगं इतक्या ताकदीनं काम करतंय हे यांना बघवेना झालं. जयंत पाटलानं उठायचं, सांगली जिल्ह्यातलं जत तालुका गाठायचा आणि तिथं जाऊन त्यानं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं. का रे बाबा, तुला दिसत नाही दुसरं तालुका? दुसऱ्या तालुक्यात तू जाऊन काय बोलू शकत नाहीस काय? आणि आमच्याच कुठं तर अवलादींना जवळ घ्यायचं आणि आमच्याच अवलादींना आमच्याच माणसावर बोलायला लावायचं. पण ज्या अवलादी आमच्या माणसावर गोपीचंद पडळकर साहेबावर बोलते त्यांना तुम्हाला सांगायचं आहे मला, तुम्हाला क्षणिक सुख मिळेल त्या ठिकाणी. मी कसा जयंत पाटलाच्या पुढं बोललो आणि जयंत पाटलानं कशी माझ्या पाठीवर थाप मारली, पण तुला तिथं काय किंमत आहे हे सगळ्यांना आम्हाला माहीत आहे. आणि गेले 35 वर्ष ठाण मांडून बसलेला जयंत पाटील, तुम्हाला वाटतंय काय सोबती असणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा तो चांगली वागणूक देतोय?
अजिबात चांगली वागणूक देत नाही. 2 दिवसामध्ये मला त्यांच्या सोबत असलेल्या कित्येक कार्यकर्त्याचं फोन आलं, गोपीचंद पडळकर साहेब करते तेच बरोबर आहे, ही अवलाद लय वाईट आहे. आज तीच मोर्चाला तिथं आहे, पण बोलता येत नाही, खाजगीत आम्हाला बोलतेत. ह्याच्यासारखी अवलाद दुसरी वाईट कोण नाही. मी या जयंत पाटलाला या ठिकाणाहून सांगतो, गो जयंत पाटील, या पुढलं राजकारण आपल्या हिशोबानं करायचं. करेक्ट कार्यक्रम, ते पॅकेज बिकेज ते तिकडं आता गुंडाळून ठेवायचं. इथं फक्त गोपीचंद चालतोय, एकच चंदन गोपीचंद. या राज्यामधला माझ्यासारखा एक छोटा छोटा कार्यकर्ता आहे. हा कार्यकर्ता अशाच पद्धतीनं गोपीचंद पडळकर साहेबाच्या पाठीमागं राहून आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्याचं काम करेल. आज पुन्हा एकदा मी सांगली जिल्ह्यामध्ये जे कोण बांडगुळ यायला लागलेत एका चांगल्या माणसावर शिंतोड उडवण्यासाठी, त्यांचा पुन्हा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.